नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास या मालिकेच्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. भावनाने सिद्धूसाठी उखाणा घेतच प्रेमाचा घास भरवलेला असतो आणि आनंदीच्या एका हाकेमुळेच सिद्धिराजला आता बाबाचा मानसुद्धा मिळालेला असतो. हे सगळं काही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता इथे सिद्धिराज आणि भावनाचा जो हळद फेडणीचा कार्यक्रम आणि पाच परतणीचा कार्यक्रम असतो, त्या कार्यक्रमासाठीच इथे जयंत आणि जानूला आमंत्रण दिलेलं असतं. जयंत आणि जानूला आमंत्रण दिल्याच्या नंतर इथे ते दोघेसुद्धा घरी आलेले असतात आणि घरी आल्याच्या नंतर जानू म्हणत असते, माझ्याकडे तुम्हा सगळ्यांसाठी खूप मोठं सरप्राईज आहे. आणि तेव्हाच आजी म्हणत असतात, काय गं, कसलं सरप्राईज आहे? तेव्हाच जानू म्हणत असते, येऊ दे ना सगळ्यांनाच. आता सगळेजणच आल्याच्या नंतर जानूचं कौतुक करत असतात आणि तू कधी आली, कशी आहेस अशी विचारपूस करतात. तेवढ्यातच आता जानू म्हणत असते, हे बघा माझ्याकडे तुमच्या सर्वांसाठी काय आहे आणि काय असतं तर हा एक ससा असतो आणि हा तर ससा आहे आणि हा कधी आणि कुठून आणलाय असा प्रश्न तिला म्हणत असतात. सगळेजण विचारतात. तेवढ्यातच जानू म्हणत असते, हा ससा नाहीये, हा बबुचका आहे. याचं नाव काय आहे? मिस्टर बबुचका जयंत कानेटकर आणि हा जयंतने माझ्यासाठी आणलेला आहे. किती गोड आणि क्यूट आहे ना, असं आता जानू सगळ्यांना सांगत असते. तेवढ्यातच आजी म्हणत असतात, काय गं बाई, असं कुठं काय ते बबू बबुचका असं नाव असतं का कुठे? आणि हे सगळं काही काय आहे? ह्या सगळ्या काही गोष्टी आता इथे ती विचारत असते आणि तेव्हाच असं कुठे नाव असतं का? आणि तेव्हा आता इथे आजी म्हणत असतात, मी लहान होते ना तेव्हा आमच्या शेजारी सुद्धा ससा होता. मग त्याचं नाव काय होतं तर त्याचं नाव सयाजीराव होतं, असं इथे आजी बोलत असतात. आता आजीने ही गोष्ट बोलल्यावर श्रीनिवास म्हणत असतात, काय गं आई, सयाजीराव असं कुठे नाव असतं का? आणि तेव्हाच वीणाला तो ससा प्रचंड आवडलेला असतो. आता आपला संतोष किती कंजूष आहे माहिती आहे ना, तर तो लगेचच काय म्हणतो, ए विनाई, लाड करायला जाऊ नकोस आणि इथे ठेवून घेऊ नकोस, इथे एकतर ही माणसं जड झालीत मला आणि तू पुन्हा आणखी त्या जर बबुचकाचे लाड करायला बसलीस किंवा त्या सशाचे लाड करायला बसलीस तर ते काय माझ्या खिशाला परवडण्यासारखं नाहीये, त्यामुळे जरा शांत बस, काही गरज नाहीये त्या बबुचकाचे लाड करायचे, असंच आता इथे जयंत बोलत असतो. आता ह्या जयंतच्या स्वभावाला आणि ह्या जयंतच्या वागणुकीला मात्र सगळेजणच कंटाळले असतात. ह्याला तर सरळ मात्र करणारच असतात आणि त्यासोबतच आता ह्याला धडासुद्धा चांगल्यापैकीच शिकवणार असतात, कारण काही जरी झालं तरीसुद्धा आता संतोषचं हे वागणं खूपच जास्त भयंकर होत चाललेलं असतं. आता मात्र इथे भावना आणि सिद्धिराज हळद पर फेडण्याच्या आणि पाच परतणीच्या कार्यक्रमासाठी इकडे आलेले असतात. इकडे आल्याच्या नंतरच आता लक्ष्मी जी आपली भावना आहे तिचं औक्षण करते, तिला हळदी कुंकू लावते आणि तिचं औक्षण करत असते. भावना लग्न झाल्यापासून तर खूपच कमाल दिसत असते, तिच्या चेहऱ्यावर प्रचंड ग्लो आलेला असतो. आता सिद्धिराज शेवटी जावाई म्हणून इथे लक्ष्मी समोर उभा असतो, त्यामुळे त्याला सुद्धा खूपच छान वाटत असतं.
आता इथे आजी म्हणत असतात, ए काय ग लक्ष्मी, फक्त लेकीचंच औक्षण करणार आहेस का? जावयाचं औक्षण कोण करणार आहे? असं कसं चालेल बरं? जावयाचं सुद्धा औक्षण करावंच लागेल ना. आता आजी असं म्हटल्याच्या नंतर लक्ष्मीकडे कुठला पर्याय शिल्लक राहिलेला नसतो, कारण लक्ष्मी जी आहे ती इथे आपल्या सिद्धिराजवर थोडीशी चिडलेली असते, थोडीशी नाराज असते. कारण ह्या सगळ्या गोष्टी त्याने अंधारात राहून का केल्या? माझ्या मुलीवर प्रेम होतं तर मला सांगायचं, तिला सांगायचं, पण हे सगळं असं केल्यामुळे तिचं थोडंसं मन जास्त दुखावलेलं असतं आणि त्यामुळे सिद्धिराजसोबतचा हा अबोला मात्र आत्तापर्यंत कायमच असतो. इकडे मात्र आजीने ही गोष्ट बोलल्याबरोबरच आपला सिद्धिराज तर काय अगदी फिल्मी स्टाईलमध्येच औक्षण करून घेण्यासाठी तयारच असतो. आता भावना त्याच्याकडे पाहत असते, कारण भावनाला माहिती आहे सिद्धिराजचा स्वभाव आणि भावनाला सिद्धिराजचा स्वभाव चांगलाच माहिती असल्या कारणाने आता त्याला किती आनंद झालेला असेल ही सुद्धा गोष्ट चांगलीच इथे तिला माहिती असते. आता इकडे दुसऱ्या बाजूला पूर्वी दुसऱ्या दिवशी सकाळी इथे गाडेपाटलांच्या घरी आलेली असते, कारण आजीने तिला आदल्या दिवशीच एक कानमंत्र दिलेला असतो, तो म्हणजेच की आत्ता जरी तुझ्यावर आरोप मी ढकललेला असला तरीसुद्धा ह्या घरामध्ये राहून मला भावनाचा छळ करायचा आहे आणि त्यामुळे मी हे सगळं काही केले, पण तू उद्या सकाळी ये, मला माहिती ना माझ्या घरातली लोकं कशी आहेत, ते तुला नक्कीच माफ करतील. आता पूर्वी इथे आल्याच्यानंतर सगळ्यांसमोर हात जोडून उभा असते, पण रेणुका मात्र तिचं काहीच ऐकून घेत नाही. रेणुका धावतच जाते आणि तिला म्हणत असते, काय चाललंय, तुझी इथे येण्याची हिंमत कशी झाली? त्याचबरोबर सिद्धिराजचे बाबासुद्धा म्हणत असतात, पूर्वी तुझी इथे येण्याची हिंमत कशी झाली, तुझ्यामुळे इथे काय काय झालेलं आहे काल हे माहीत नाहीये का? तेव्हा रेणुका म्हणते, पूर्वी तुझ्यामुळे तुझ्यामुळे माझ्या मुलाच्या जीवावर बेतलं होतं आणि पुन्हा तू इथे तोंडवर करून कशासाठी आणि का आलेली आहेस? तुझी हिंमतच कशी झाली इथे येण्याची? आत्ताच्या आत्ता चालती हो, कालच तुला सिद्धूने ह्या घरातून बाहेर हकललेलं आहे, माझ्या जीवा माझ्या मुलाच्या जीवावर तू उठलेली आहेस, असं रेणुका इथे बोलत असते. रेणुकाचे हे शब्द पूर्वीने ऐकलेले असतात, पण पूर्वीला ह्या सगळ्या गोष्टीची कल्पना असते, कारण हे सगळे काही हीच गोष्ट बोलणार आहेत हे मात्र तिला माहिती होतं. पण आता फक्त आणि फक्त आजीने सांगितल्यामुळेच ती इथे आलेली असते आणि सगळ्यांसमोरच अगदीच हात जोडून ती इथे माफी मागत असते. आजीला मात्र हे सगळं काही अपेक्षितच होतं, पण त्यांना माहिती आहे हिचा राग किती वेळ राहणार आहे किंवा घरचे माझ्यापासून हे सगळं काही किती वेळ लपवून ठेवणार आहेत, असं होऊ शकत नाही. आता इकडे मात्र दुसऱ्या बाजूला सिद्धिराज आणि भावनाला घरामध्ये सगळ्यांनी औक्षण केल्याच्या नंतर घेतलेलं असतं आणि औक्षण केल्याच्या नंतर घेऊन आता मस्त गप्पा रंगलेल्या असतात, चहा पाणी वगैरे सुद्धा झालेलं असतं आणि सहजच आरती बोलता बोलता सिद्धिराजच्या हाताकडे तिचं लक्ष जातं. सिद्धिराजच्या हाताकडे लक्ष गेल्याबरोबरच आरती म्हणते, अहो काय झालंय तुमच्या हाताला हे? आणि तेव्हा सिद्धिराज म्हणतो, अहो वहिनी काही नाहीये.
असं कसं काही नाही आहे, तुमच्या हाताला तर जखम दिसतीये. आणि तेव्हाच आता भावना थोडीशी ऑकवर्ड होते, कारण तिच्यामुळेच आता सिद्धिराजच्या हाताला जखम झालेली असते हे तिला माहिती असतं. आणि तेव्हाच हाताला झालेली जखम पाहिल्याच्या नंतर आरती म्हणते, नाही नाही नक्कीच काहीतरी झालंय. तेव्हा घरातील इतर लोकंसुद्धा म्हणत असतात, काय झालंय सिद्धू? आणि तेव्हा श्रीनिवाससुद्धा म्हणतात, आजीसुद्धा बोलत असतात, त्यांना काळजी वाटत असते. आणि तेव्हाच आता इथे सिद्धिराज काल गोंधळाच्या वेळी झालेला सगळा काही प्रकार तो इथे सांगत असतो. आणि गोंधळाने गोंधळाच्या वेळी झालेला प्रकार सांगितल्याच्या नंतर जी काही जोगदीन आहे किंवा त्यातलीच एक गोंधळी आहे तिच्या अंगात आल्याच्या नंतर भावनाबद्दल सांगितलेल्या गोष्टीसुद्धा इथे सिद्धिराज सांगतो. कारण पुन्हा जर हा अपशकून झाला, गाडे पाटीलांनी इथे भावनाला दुखवलं असेल का, असा विचार इथे लक्ष्मी किंवा घरच्यांच्या मनामध्ये यायला नको. आणि म्हणूनच आता इथे सिद्धिराजने लगेचच जोगदिनीने केलेलं भाकीतसुद्धा सांगितलेलं असतं. आणि तेव्हा सिद्धिराजने भावनाचा जीव वाचवला, त्यामुळे घरचेच खूप जास्त आनंदी झालेले असतात. आणि इकडे आरती म्हणत असते, खरंच सिद्धिराज भाऊजी तुमचं करावं तेवढं कौतुक खूपच कमी आहे, कारण तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी ह्या पद्धतीने करताय. खरंच भावनाताई तुम्ही अगदीच नशीबवान आहात की सिद्धिराज भाऊजींसारखे पती तुम्हाला इथे मिळालेले आहेत. इकडे मात्र जी जानू आहे आणि जानू आणि जयंत हे दोघेसुद्धा प्रचंड कौतुक इथे जे जो सिद्धिराज आहे त्याचं करत असतात. जानू म्हणत असतात, खरंच म्हणत असते, खरंचच माझ्या ताईला जीज एक नंबरच मिळालेले आहेत, माझ्या ताईची एवढी जास्त काळजी घेताय त्यामुळे मला मात्र खूपच जास्त आनंद इथे होत आहे. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे ती बोलत असते. आता मात्र इकडे लक्ष्मीला सुद्धा थोडंसं कौतुक आणि आनंद वाटलेलाच असतो, कारण आता इथे स्वतःच्या मुलीसाठी जीवावर बेतूनच किंवा स्वतःच्या जीवाची पर्वा न करताच इथे जी भावना आहे तिचा जीव वाचवला आणि त्यासोबत आत्तापर्यंत भावनाची प्रत्येक वेळी बाजू इथे सिद्धिराजने घेतलेली असल्या कारणाने आता आजीसुद्धा खूपच जास्त प्रचंड खुश झालेले असतात आणि त्यामुळेच आता इथे सगळेजण कौतुक इथे त्यांचं करत असतात. विना खरं तर कौतुक करत असते, पण आता संतोष मात्र नेहमीप्रमाणेच तिला टोमणा मारण्याचं काम करत असतो. तो म्हणत असतो, ए अगं गप्प बस, तुला माहिती ना हे लग्न कशा परिस्थितीत झालंय आणि कसं नाही ते, त्यामुळे उगाचच एवढं सगळं काही बोलण्याची काहीच गरज नाही. ह्या सगळ्या काही गोष्टी आता इथे ते बोलत असतात. आता मात्र त्यांना जी काही आपली आनंदी आहे, आनंदीला इथे त्यांना भेटायचं असतं आणि आनंदीला इथे त्यांना भेटायचं असल्या कारणाने आनंदीच्या खोलीमध्ये ते दोघेसुद्धा निघून जातात. आता आनंदीच्या खोलीमध्ये गेल्याच्या नंतर आनंदी अगदीच खूप जास्त खुश झालेली असते आणि आनंदीचा हा आनंद पाहिल्याच्या नंतर आता सगळे ते दोघेसुद्धा भावना आणि त्या त्यासोबतच सिद्धिराजसुद्धा खूपच जास्त खुश झालेले असतात. आता इकडे जो सिद्धिराज आहे तो इथे म्हणत असतो, खरंच काय मग कसं चाललंय तुझं आनंदी? तेव्हाच आता इथे ती म्हणत असते, फ्रेंड तू कसा आहेस? मी तर छान आहे, पण भावनाई मला तुझी खूप जास्त आठवण येत आहे, मला लवकरात लवकर तुझ्याकडे यायचं आहे, असंच इथे ती बोलत असते. आणि तेव्हाच आता इथे जो सिद्धिराज आहे तो म्हणत असतो, का नाही आनंदी, मी तुला प्रॉमिस करतो, मी लवकरात लवकरच तुला इथून घेऊन जाणार आहे. आणि तेव्हाच दोघेसुद्धा गुडघ्यावर बसलेले असतात आणि गुडघ्यावर बसूनच आता जो सिद्धिराज आहे त्याने इथे आनंदीला प्रॉमिस केलेलं असतं. आणि त्याचसोबत सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता आनंदीने कसलाच विचार न करता लगेचच आता सिद्धिराजला बाबा म्हणून हाक मारलेली असते आणि बाबा म्हणून हाक मारता क्षणी इथे लगेचच आनंदी त्याच्या गळ्यामध्येच पडलेली असते. आणि तेव्हाच आता इथे बाबा म्हणता क्षणी सिद्धिराजला रडायला येत असतं. त्याला खूप जास्त भरून आलेलं असतं की आज आनंदीमुळे मी बाबा झालोय. आनंदीच्या एका हाकेमुळेच आता सिद्धिराज भावनिक झालेला असतो आणि त्याला बाबाचा मानसुद्धा इथे मिळालेला असतो. आता भावना आणि सिद्धिराजची व्यवस्थित विधिवत पद्धतीने हळद फेडणीचा कार्यक्रम व्यवस्थित पद्धतीने पार पडतात आणि बाहेर अंगणामध्ये मस्त छान सजवलेलं असतं. आणि तेव्हाच हा हळद फेडणीचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर आता भावना आणि सिद्धिराजला इथे लक्ष्मीने पोशाख दिलेला असतो. सोबतच भावनासाठी सुद्धा सुंदर अशी साडीसुद्धा दिलेली असते आणि सिद्धिराजसाठी एक कुर्ता आणि पायजमासुद्धा असतो. आता हे सगळं काही झाल्याच्या नंतर इथे लक्ष्मीने जेवणासाठी आवाज दिलेला असतो. जेवणाची पानं केलेली आहेत, लवकरात लवकर सगळेजण जेवायला बसा. तेवढ्यातच आता जेवायला सिद्धिराज येऊन बसतो आणि जानू मात्र त्याचे इथे डोळे बंद करत असते आणि तेव्हाच तो म्हणत असतो, काय वहिनी साहेब हे असे डोळे बंद बंद करून काय करणार आहात बरं? तेव्हाच आता जानू म्हणत असते, तुम्हाला आता राहिलेले सगळे खेळ खेळायचे आहेत आणि ते सगळे खेळ असे असणार आहेत. तुमच्या समोर एक खूप मोठा बाऊल आहे, त्या बाऊलमध्ये इथे रिंग टाकलेली आहे आणि ती तुम्हाला शोधून दाखवायची आहे. असं म्हणूनच आता इथे भावना मात्र ती रिंग जिंकत असते आणि सिद्धिराज मुद्दामूनच इथे ते हरलेला सुद्धा असतो. आता इकडे जेवणासाठी अंगत पंगत बसलेली असते, म्हणजेच भावना, सिद्धू, त्याचबरोबर त्यांच्या बाजूला आनंदी आणि त्यानंतर श्रीनिवास हे सगळेजण बसल्याच्या नंतर आरती आणि वीणा म्हणत असतात, असं कसं बरं, आता तर तुम्हाला उखाणा घ्यावाच लागणार आहे की नाही? आणि तेव्हाच आता इथे जी भावना आहे ती उखाणा घेत असते, कारण सगळ्यांचा आग्रह आणि सिद्धिराजने एवढं सगळं काही केल्यामुळे तिला आता उखाणा घ्यावाच लागत असतो. ती उखाणा घेत असते. आता आनंदीबद्दलच तो उखाणा असतो, कारण आनंदीला लवकरच तिला गाडेपाटलांच्या घरी घेऊन जायचं असतं आणि त्याच संदर्भामध्ये इथे आता तिने उखाणा घेतलेला असतो आणि त्याच उखाण्याबद्दल सिद्धिराजने सुद्धा उखाणा घेऊनच त्याच वाक्यामध्ये तिला उत्तर सुद्धा दिलेलं असतं की मी लवकरच आता इथे आनंदीला सुद्धा आपल्या गाडेपाटलांच्या घरी लवकरच घेऊन जाईल. आता मात्र जेवायला सुरुवात झालेली असते, पण आता सिद्धिराजच्या हाताला जखम असल्यामुळे त्याला काही त्याच्या हाताने जेवता येत नाही. आता मात्र आरती आणि वीणा त्यासोबतच आजी म्हणत असतात, अगं त्याला कसं जेवता येईल, आता भावना तूच आता स्वतः तुझ्या हाताने त्याला व्यवस्थित भरव.
तेव्हाच आता इथे भावना सगळ्यांचा मान राखते, कारण सिद्धिराजने एवढ्या सगळ्या काही तिच्यासाठी गोष्टी केलेल्या असतात. मग आता त्याला जेवता येत नाही, मग त्याला उपाशी तर नाही ठेवू शकत आपण, असं म्हणूनच आता इथे भावनाने आनंदीला भरवत भरवतच सिद्धिराजला सुद्धा भरवलेलं असतं. आणि आता इथे या पद्धतीने हा हळद फेडण्याचा आणि पाच परतणीचा कार्यक्रम व्यवस्थित पार पडल्यावर आता इथे ह्या दोघांना आता निरोपसुद्धा इथे घ्यावा लागणार असतो. तर प्रेक्षकांनो, कसा वाटला ट्विस्ट? मस्त ना? चला मग चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे अभिप्राय कळवा.